फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय, बहीणीला देखभाल खर्च देण्याचे भावाला आदेश. या निर्णयाबद्दल आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण निर्णय काय आहे. बहिणीला देखभाल खर्च देण्याचे भावाला कोणते आदेश देण्यात आलेले आहे, तर पाहूया आपण. आता यामध्ये माननीय दंडाधिकारी न्यायालयात दाद मागणाऱ्या महिलेचे एक एकोणीसशे सत्याऐंशी साली लग्न झाले आणि एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये पतीशी भांडण झाल्याने ती माहेरी राहायला आली. वडील हयात असेपर्यंत तिचा सांभाळ केला जात होता, चांगल्या रीतीने केला जात होता. मात्र वडिलांच्या मृत्यूनंतर तिचा भाऊ, पत्नी, मुलगा आणि सून यांच्याकडून छळ सुरू झाला. आता यामध्ये अर्जदारांचे म्हणणे असे आहे की भावाकडून होत असलेल्या छळवणुकीनंतर आपण हिंसाचाराची तक्रार दाखल केली. आता या तक्रारीनंतर भावाने घराबाहेर काढले. इतकेच काय तर स्वयंपाकघर आणि स्वच्छतागृहात जाण्यापासूनही रोखले. त्यामुळे इमारतीच्या टेरेसवर या बहिणीला राहण्याची वेळ आली. आता त्यामध्ये भावाचे म्हणणे काय आहे तर पाहूया. भावाने मान्य दंडाधिकारी न्यायालयात युक्तिवाद करताना सांगितले की बहिणीच्या घटस्फोट झालेला नाही, त्यामुळे तिने सासरी नांदणे उचित आहे. तसेच राहते घर वडिलांचे नसून आपण स्वखर्चाने बांधले आहे, त्यामुळे हिस्सा मागण्याचा प्रश्न येत नाही. तसेच तिला माहेर माहेरी राहण्याचा सुद्धा अधिकार नाही, असे म्हणणे भावाचे आहे. आता मान्य न्यायालयाचे म्हणणे काय आहे ते पाहूया. पती पत्नी विभक्त झाल्यानंतर पत्नीला पोटगी देण्याचे आदेश मान्य न्यायालय देते. मात्र भावाने बहिणीला देखभाल खर्च देण्याचे आदेश मुंबई मान्य दंडाधिकारी न्यायालयाने दिले आहेत. आता लग्न झाले म्हणून काय झाले, तर लग्न झाले म्हणून मुलीचे माहेरच्या कुटुंबियाशी असलेले संबंध असलेले संबंध तुटत नाहीत आणि वडिलांच्या संपत्तीवर तिचाही तेवढाच हक्क असतो जेवढा भावाचा असतो, असे स्पष्ट करत मान्य दंडाधिकारी न्यायालयाने माहेरी परतलेल्या बहिणीला दरमहा आठ हजार रुपये देखभाल खर्च देण्याचे आदेश दिलेले आहेत. सो फ्रेंड्स, हा होता महत्त्वपूर्ण निर्णय. Thank you.